नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तर महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. राज्य सरकारने आता सायकल वाटप योजना ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः मुलींसाठी सुरू केलेली आहे आणि एक वरदान ठरलेली आहे. या योजनेमागील मुख्य उद्देश म्हणजे दूरवर जे मुलं मुली राहतात त्या शाळामध्ये शिकण्यासाठी त्यांना विद्यार्थ्यांना लांबून प्रवास करावा लागतो, त्यांच्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण आहे. तर राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना ही केवळ वाहतुकीची सोय नाही तरी प्रभावी माध्यम आहे. तर ग्रामीण भागात जिथे सार्वजनिक वाहतुकीची साधने मर्यादित आहेत आणि रस्ते नेहमी सु सुस्थितीत नसतात, तिथे ही योजना विशेषतः त्या ठिकाणी महत्त्वाची ठरते. तर पात्रता आणि निकष, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत. इयत्ता आठवी ते बारावी शिकणाऱ्या मुलींसाठी योजना विशेषतः लागू आहे. त्यांच्या घरापासून शाळेचे अंतर किमान पाच किलोमीटर असणे आवश्यक आहे. शासन प्रत्येक पात्र विद्यार्थिनीला पाच हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत करेल. तर यातील साडेतीन हजार रुपये प्रथम टप्प्यात आणि उर्वरित दीड हजार रुपये सायकल खरेदीनंतर त्या ठिकाणी मुलींना दिले जाणार आहे. लाभार्थी निवडीचे निकष, योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड करताना विशेष लक्ष दिले जाते. डोंगराळ आणि दुर्गम भागातील विद्यार्थिनीवर ज्या भागात वाहतुकीची साधने उपलब्ध नाहीत किंवा रस्ते नाहीत अशा भागातील मुलींना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. मागील वर्षाच्या परीक्षेत किमान पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे. तर भरपूर अटी आहेत पहा यासाठी. अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. तर काय लागणार आहे पहा, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, शाळेचे ओळखपत्र, पालकांचे संमतीपत्र पण लागणार आहे याला, आणि बँक खात्याचे तुमचं काय लाग अकाउंटचं तपशील सारं या ठिकाणी लागणार आहे. आणि शाळा व्यवस्थापन समिती किंवा पंचायत कार्यालय तुम्हाला हा अर्ज भरून सादर करता येणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही हा त्या ठिकाणी अर्ज भरून द्यावा. धन्यवाद.